जा रे पोरा, सगळ्यांना बोलून घेऊन या.
का बाबा, काय आलं?
का बरं आणायचं सगळ्यांना बोलून बाबा?
सांगितलं ना तुम्हाला, त्यांना बोलून आणा म्हणून. सांगितलं तेवढं करा.
बर बाबा, बोलवतो.
काय हो बाबा, काय झालं? आता तरी सांगा आम्हाला.
काय झालं बाबाला? आम्हाला कशाला बोलून घेतलं?
अहो, भांडणं झाली असं आता संग.
पण भांडणं कस काय होतील?
तुम्ही शांत बसा, भांडणं नाही झाली.
हा ना, आजी तर सकाळपासून बाहेर गेल्यात, भांडणं कस काय होऊ शकतील?
माझं ऐकून घेता का नाही तुम्ही?
हा, बोला ना तुम्ही.
इथं लय गरम होतंय, थंड खोलीत जाऊ.
बरं, चला चला.
ऐका, आता मला गावाचा सरपंच व्हायचा आहे.
झालं बाबांचं चालू.
जाऊ का मी बाहेर?
बस, नाही तर तोंडच हाणीन.
बाबा, तुम्ही काय मग सरपंच पदाला उभं राहता आणि काय मग पडता.
काय बोलला तू?
हा बाबा, खरं बोलले ते.
आपल्याच घरातून मला मतदान नाही पडत. सांगा ना, असं केल्यावर कसं निवडून येईन मी?
बाबा, मी तर दिलं होतं तुम्हाला मत.
मी पण दिलं होतं बाबा.
मी पण दिलत.
मी तर सगळ्यात अगोदर दिलत मत.
अय्यो, आजीच राहिल्या मग. आजीने नव्हतं दिलं का?
तुम्ही सगळी शांत बसा, कोणीच नव्हतं इथं मला मत. मला माझंच एक मतदान मला पडलं होतं. आता जर कोणी मतदान मला केलं नाही तर बघतोच त्याच्याकडं.
हा, पण आजी आल्यावर आजीला पण सांगा.
हा, तिला तर पहिले सांगतो.
मागच्या टायमाला आई बोलली फिरायला न्या.
हा काय मग?
हा, मग बाबांनी नेलं आईला फिरायला.
हा काय?
तरी आईने मत नाही दिलं बाबाला.
तुला गेलं फिरायला, तू तरी कधी दिलं मला मत?
ह्या वेळेस बाबा सरपंच होणार.
हा.
बाबा, मला पण येणार नाही फिरायला तुम्ही?
मला पण यायचंय बाबा फिरायला.
तुम्हाला नेतो, तुम्ही पण तसंच करा म्हणजे जमलंच.
नाही बाबा, तसं नाही करणार मी. मला बुलेट गाडी घ्या, मग माझं पण मत तुम्हाला नक्की.
तुझं मत नको मला, बरं आहे मी असाच.